नेते आदरणीय पवार साहेब जे ठरवतील तोच इंदापूर तालुक्याचा आमदार होणार आहे. आणि आमची विनंती राहील की साहेब प्रवीण भैया माने यांनाच उमेदवारी द्या, कारण ताकदवान माणूस असेल फक्त भैया ताकदवान माणूस आहे इंदापूर तालुक्यामध्ये.
पण कसं आता कसं त्यांनी आता बाकीचे पण लोक आहेत आणि हर्षवर्धन पाटील येण्याच्या पण चर्चा आहेत, कसा तेढा सोडवायचा आहे?
नाही नाही, तेढा सुटलेला आहे तो, कधीच तेढा सुटलेला आहे तो. आता फक्त चर्चा चालू आहे, तेढा कधीच केव्हा सुटलेला आहे तो.
प्रवीण भाई माने टक्कर देतील दत्ता मामाला?
100% ताकदवान माणूस फक्त इंदापूर तालुक्यातला कोण असेल तर प्रवीण भैया मानेच आहेत.
पवार साहेबांची जादू आहे का तालुक्यात काय?
100%. अहो तुम्ही बघा लोकसभेला सगळे पुढारी एका साईडला होते आणि जनता एका साईडला होती, पण लोकांनी दाखवून दिलं जनतेने.
नाही, पवार साहेब खरंच तुतारी वाजणार आहे, 100% तुतारीच वाजणार आहे.
काय सांगताय? या की इथं.
तुतारीशिवाय कामच होणार नाही.
आता आमदार केला
आमदार केलं सुद्धा तुतारीच वाजणार आहे.
कोण होईल उमेदवार, कोण होईल?
ऐकून घ्या, हर्षवर्धन जर पाटील जर आलं ना म्हणजे तुतारी हर्षवर्धन पाटील 100% येणार.
काय सांगताय?
मामाला जड जाईल हर्षवर्धन पाटील तुतारीत आलं.
अहो लय जड जाणार आहे. हा, बाकी जर किरकोळ असलं तर मग मामा येते.
मामा येतील, बरं.